अ, सर्व पत्रकार बंधू भगिनींना आणि अ, उपस्थित मेडिकवर हॉस्पिटलचे अ, सर्वच अ, प्रशासनातील सगळे अ, डॉ उपस्थित सगळे मान्यवर डॉक्टर्स असतील, आमच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे सगळे वैद्यकीय सहाय्यक पदाधिकारी, सर्वांनाच गणेशोत्सवाच्या मी सुरुवातीलाच मनपूर्वक शुभेच्छा देतो. अ, पुढच्या काही तासांमध्ये आपण श्री गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घरी होणार आहे आणि याचच औचित्य साधत खरं तर मला वाटतं आज मेडिकवर हॉस्पिटल प्रशासनानं कॅन्सरच्या रुग्णांच्यासाठी, विशेषतः केमोथेरपी ज्यांना घ्यावी लागते अशांच्यासाठी स्वतंत्र अशा केमोथेरपी वॉर्डचं उद्घाटन आज अ, ठेवलं होतं. यासाठी मला त्यांनी आवर्जून निमंत्रित केलं होतं. त्याबद्दल मी मेडिकवर हॉस्पिटल प्रशासनाचे देखील आभार व्यक्त करतो. आज आपण पाहिलं असेल की पंधरा बेडच्या सुसज्ज अशा केमोथेरपी वॉर्डचं उद्घाटन या मेडिकवर हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहात आपण की अ, जेव्हा कॅन्सरसारखा एक दुर्धर आजार जडतो त्यावेळी सर्जरीच्या अगोदर केमोथेरपी असेल, रेडिएशन असेल, या सगळ्या उपचार पद्धती आहेत. आणि केमोथेरपी ही अशी उपचार पद्धती आहे की या ठिकाणी अ, ज्या पद्धतीनं डायलिसिस असतं, एक चार पाच तास अ, हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी जावं लागतं आणि डायलिसिसच्या मशीनच्या द्वारे डायलिसिस घ्यावं लागतं, त्याच पद्धतीनं केमोथेरपीची एक प्रक्रिया आहे. केमोथेरपीच्या प्रक्रियेमध्ये देखील अशाच पद्धतीनं अ, हॉस्पिटलमध्ये यावं लागतं आणि तीन चार तास अ, सलाईनच्या द्वारे ते केमोथेरपीचे <clears throat> जे प्रक्रिया आहे अ, ती सलाईनद्वारे त्या ठिकाणी पेशंटला दिली जाते, केली जाते. आणि अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये अ, मला आवर्जून अ, या ठिकाणी आनंदानं सांगावंसं वाटतं की केमोकॅप नावाची नवी सिस्टीम मेडिकवर हॉस्पिटल प्रशासनानं या सगळ्या रुग्णांना मोफत उपलब्ध करून देणार आहेत. आपण सगळेजण बघत असाल, अ, केमोथेरपीच्या प्रक्रियेनंतर अ, चेहरा विद्रूप होतो, कारण शरीरावरचे केस सगळे गळून पडतात. अनेक वेळेला अनेक मोठ्या मोठ्या अ, म्हणजे स्टार्स लोकांचे देखील आपण फोटोग्राफ्स पाहिले असतील, क्रिकेटपटूंचे फोटोग्राफ्स पाहिले असतील. लेटेस्ट उदाहरण द्यायचं म्हणलं तर युवराज सिंग असतील, अभिनेत्रींमध्ये सोनाली बेंद्रे असतील, त्यांचे देखील फोटो त्यांनीच सोशल मीडियाच्या मधून टाकले होते की कॅन्सरच्या अ, उपचार पद्धतीमध्ये केमोथेरपी घेतल्यानंतर त्यांचे केस गळाली होते. मात्र या आधुनिक उपचार पद्धतीमध्ये केमोकॅप केमोथेरपीच्या दरम्यान वापरण्यात येणारे, ज्यामुळे त्या संबंधित रुग्णांचे केस गळणार नाही आहेत. मला वाटतं कॅन्सरच्या या उपचार पद्धतीमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की त्या माणसाचं म्हणजे मानसिक खच्चीकरण होतंच, पण चेहरा विद्रूप झाल्यानंतर आणखी मानसिक खच्चीकरण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतं. आणि म्हणून मला वाटतं खूप सकारात्मक बाब या मेडिकवर हॉस्पिटल प्रशासनानं या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. माझं तर या ठिकाणी आव्हान आहे, ज्या ज्या ठिकाणी कॅन्सरवर केमोथेरपीचे उपचार दिले जातात त्या सगळ्या रुग्णालयांना आव्हान आहे. खूप महागडी आहे ती केमोकॅप असेही नाही आहे. मला वाटतं एक लाखामध्ये त्या चार केमोकॅप उपलब्ध होतात. जर सगळ्याच रुग्णालयांनी अशा पद्धतीच्या केमोकॅप खरेदी केल्या, ज्या ज्या ठिकाणी कॅन्सरवरचे केमोथेरपीचे उपचार केले जातात त्या त्या ठिकाणी, आणि केमोथेरपीच्या दरम्यान जर या केमोकॅप जर आपण वापरायला दिल्या तर मला वाटतं इथे आणता येईल का जर केमोकॅप दाखवला आपल्याला माध्यमकर्मींना, तर मला असं वाटतं खूप चांगल्या पद्धतीचे उपचार या सगळ्या कॅन्सरग्रस्त रुग्णांना मिळतील आणि त्यांना देखील एक खूप चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळू शकेल. आणि म्हणून या हॉस्पिटल प्रशासनाचे आमचे माताप्रसाद सर असतील, डॉक्टर डोनाल्ड सर असतील, मेडिकल हॉस्पिटल प्रशासनाचे सगळेच सहकारी असतील, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण दिवसेंदिवस कॅन्सरचे पेशंट्स वाढत चाललेले आहेत. दुर्दैवानं लहान मुलांमध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कॅन्सरवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची संख्या किंवा हॉस्पिटलची संख्या चौदा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये तुलनेनं खूप कमी आहे. आणि म्हणून अशा केमोथेरपीच्या वॉर्डचं, डे केअर सेंटरचं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं गोरगरीब सगळ्या रुग्णांना सुविधा मिळेल ही आशा देखील व्यक्त करतो. आणि शेवटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळे कॅन्सर पेशंट मेडिकल हॉस्पिटलमध्ये केमोथेरपीवर उपचार घेणार आहेत त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण पन्नास हजार रुपयांचा अर्थसहाय्य देखील केमोथेरपी असेल किंवा रेडिएशन असेल या उपचार पद्धतीमध्ये करत आहोत. कॅन्सरची सर्जरी असेल तर तब्बल एक लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य आपण या योजनेच्या माध्यमातून करत आहोत. आणि मी जे माहिती घेतली त्यानुसार मेडिकल हॉस्पिटलमध्ये अगदी लहान बच्चू जे आहेत, जे बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत, अशांच्यासाठी कॉकलर इम्प्लांट सर्जरी केली जाते. त्यासोबत किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, लंग ट्रान्सप्लांट असेल, अशा पद्धतीच्या ज्या महागड्या शस्त्रक्रिया आहेत, ज्या गुंतागुंतीच्या अवघड शस्त्रक्रिया समजल्या जातात, त्या देखील या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. आणि या सगळ्या शस्त्रक्रियांच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रत्येक म्हणजे अवयव प्रत्यारोपण सर्जरी आपण ज्याला म्हणतो, ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया, यांच्यासाठी आपण तब्बल दोन लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये करत आहोत. वाढीव अर्थसहाय्य देखील या ठिकाणी आपण करत आहोत आणि म्हणून याचा देखील लाभ, या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा हे विनम्र आवाहन देखील <clears throat> या निमित्तानं मी आवर्जून करतो. आमचे सगळे वैद्यकीय सहाय्यक प्रमोद सामंत या ठिकाणी आहेत, प्रथमेश जे आहेत, आमचे मिलिंद शिंदे साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील या सगळ्या गरजू रुग्णांना मदत करून देण्यासाठी सदैव तत्पर असतात. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील माझं सांगणं आहे की कोणीही आपल्या आजूबाजूचा गरजू रुग्ण असेल त्याला आवर्जून आपण या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा लाभ देऊन त्याचे प्राण वाचवण्यासाठी जास्तीत जास्त योगदान द्यायला हवं. तर मला असं वाटतं ही एक खूप मोठी उपलब्धी आणि खूप चांगली गोष्ट आज या खारघर आणि नवी मुंबई परिसरामध्ये सुरुवात झाली आहे की केमोथेरपीचा स्वतंत्र वॉर्ड सुरू झालेला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या रुग्णांना टाटा कॅन्सर हॉस्पिटलला जावं लागायचं किंवा लांब लांब ठिकाणी जावं लागायचं केमोथेरपीची ही सगळी ट्रीटमेंट घेण्यासाठी, त्यांना आता जवळच्या जवळ या परिसरामध्ये ही ट्रीटमेंट मिळेल. पुन्हा एकदा मी मेडिकवर हॉस्पिटल प्रशासनाचं या सगळ्या योजनेबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो.
तर कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि अनेक डॉक्टर हे देवदूत म्हणून रुग्णांच्या पाठीमागे उभे राहतात. मेडिकल हॉस्पिटल असेल किंवा अनेक वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर असेल, काय सांगाल त्याच्याबद्दल, काय भावना
नक्कीच मी <clears throat> ज्या क्षणाला या केमोथेरपी वॉर्डचं उद्घाटन झालं त्यावेळी देखील माझ्या भावना व्यक्त करताना म्हणलं की राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही जे काम करतोय मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून तब्बल तीनशे एकवीस कोटी रुपयांचा अर्थसहाय्य झालंय, चाळीस हजार रुग्णांचे प्राण या ठिकाणी वाचलेत. पण तरी देखील नम्रपणे आमची हीच भावना आहे की आम्ही एक खारीचा वाटा उचलत आहोत, आम्ही एक माध्यम आहोत. खऱ्या अर्थानं रुग्णांच्यासाठी देवदूत कोणी असतील, आरोग्यदूत कोणी असतील तर ही सगळी डॉक्टर मंडळी आहेत. म्हणजे डॉक्टर डोनाल्ड सरांकडनं आता मी माहिती घेत होतो, त्यांनी तर ही भावना व्यक्त केली की पेशंटकडे पैसे असो नसो, तुम्ही आमच्याकडे मेडिकल हॉस्पिटलला असे कॅन्सर पेशंट पाठवा, आपण त्यांना जी जी काही सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न आहे तो त्या ठिकाणी करू. मला वाटतं असे सामाजिक भाव ठेवलेले सगळे डॉक्टर मंडळी ही खऱ्या अर्थानं देवदूत आहेत, यांच्यामुळे सर्वसामान्य रुग्णांचे प्राण वाचत आहेत. आणि म्हणून आपण म्हणतो की बाबा देवाला कोणी पाहिले, आता उद्या गणेशोत्सव सुरू होत आहे, तरी देखील मला असं वाटतं की ह्या सगळ्या डॉक्टर मंडळींच्या मध्ये देव आहे. कोविड संकट काळामध्ये पण आपण पाहिलं असेल, या सगळ्या डॉक्टर मंडळींनी अगदी महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने आपल्या घरापासून लांब राहत आठ आठ तास, दहा दहा तास त्या पीपी किटमध्ये घालून त्या ठिकाणी रुग्णांची सेवा केली आहे, लोकांचे प्राण वाचवलेत. आणि म्हणून मला असं वाटतं की जगामध्ये जर देव कुठे शोधायचा असेल तर लांब जायची गरज नाही. आपल्या आजूबाजूला जे संवेदनशीलपणे त्या ठिकाणी रुग्णांच्यासाठी काम करतात या डॉक्टर मंडळीमध्येच खरं तर देव पाहायला पाहिजे. आणि आपण देखील एक रुग्णसेवक म्हणून ज्या ज्या रुग्णांना शक्य त्या त्या रुग्णांना मदत करण्यासाठी पुढे आलं पाहिजे.
आगळी वेगळी कॅप ही केमो कॅप आपल्याकडे आलेली आहे आणि वैद्यकीय इतर ठिकाणी केमो ट्रीटमेंट होते. मेडिकल कव्हरचा आदर्श घेऊन इतर डॉक्टरांना काय आपण आव्हान?
नक्कीच आपण बघत असाल ही या ठिकाणी केमो कॅप आहे. आपण जनरली बघतो की केमोथेरपीचे उपचार घेतल्यानंतर केस गळतात त्या ठिकाणी आणि चेहरा विद्रूप होतो. अगोदरच जो कॅन्सरचा पीडित असतो, कॅन्सरने आजारानं जो पीडित रुग्ण असतो त्याचं शारीरिक खच्चीकरण झालेलं असतं, मानसिक खच्चीकरण झालेलं असतं. आणि जेव्हा केमोथेरपी तो घेतो आणि केस गळती होते, ज्यावेळी त्याला पूर्ण टक्कल पडतं त्यावेळी आणखी त्याची मानसिक स्थिती आपण समजू शकता कशी होत असावी. आणि म्हणून अशा पद्धतीची केमो कॅप आहे. मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमातून ज्या ज्या रुग्णांना केमोथेरपीचे उपचार दिले जाणार आहेत त्यांनाही मोफत या ठिकाणी सेवा दिली जाणार आहे. ही कॅप घातल्यानंतर त्या संबंधित कॅन्सरग्रस्त रुग्णाची केस गळणार नाहीयेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मेडिकवर हॉस्पिटलचा आदर्श घेऊन इतर सर्व रुग्णालयांनी, म्हणजे ज्या ज्या रुग्णालयांमध्ये केमोथेरपीचे उपचार होतात, कॅन्सरच्या सर्जरी किंवा इतर सगळे उपचार होतात, त्या त्या सगळ्या रुग्णालयांनी अशा पद्धतीनं केमो कॅप जर आपल्या सगळ्या कॅन्सरग्रस्त रुग्णांना दिल्या तर मला असं वाटतं की त्यांचे केस गळणार नाहीत आणि एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये तयार होईल की बाबा या कॅन्सरसारख्या असाध्य रोगाला आपण हरू शकतो आणि चांगलं राहून देखील हरू शकतो. मला असं वाटतं की डॉक्टर डोनाल्ड सर शॉर्टमध्ये ही कॅप नेमकी कसं काम करते हे थोडंसं सगळ्यांना सांगा.
ये जो कैप है ये एक जेल से बनाया हुआ कैप है. ये जो कैप है ये इसमें एक जेल रहता है. नॉर्मली कीमोथेरेपी देते समय जो कीमो का दवाई है, जो भी जल्दी उगने वाला चीज़ है, भले वो कैंसर हो या बाल हो, उस पर असर करता है. तो कीमो कैप क्या करता है कि हम इसको फ्रीजर में रखते हैं माइनस ट्वेंटी डिग्री सेंटीग्रेड में, तो ये एकदम ठंडा रहता है और जब हम सर पे लगाते हैं तो वो ठंडा टेम्परेचर के वजह से खून भी कम जाता है उधर, जिसकी वजह से खून नहीं जाता है तो कीमोथेरेपी भी उधर पहुंचता नहीं है, जिसकी वजह से वो बाल टिका रहता है. तो ये एक्चुअल इसका कहानी ये है कि मेरे ससुर के लिए मैंने लंदन से यूके से मंगाया था, कुछ पाँच छः साल पहले की बात है. तो ये हमने डोनेट किया है मेडिकवर और कैंसर पेशेंट्स के लिए.
तो
क्या क्या मदद?
इसमें it's a gel, so it's some kind of a silicone gel. Exact material even I don't know because this was bought from the U K. I don't know what is the exact material, but आजकल काफ़ी सेंटर्स में ये अवेलेबल है. It's expensive. ये कैप पहले कैप में बनता था, अभी कीमो का एक चेयर आता है, वो चेयर में पेशेंट बैठता है और ऊपर से वो कैप बिठाते हैं हम.
सर, या कॅपची अंदाजे किंमत काय आहे? सांगू शकाल?
देखो, ये मैंने छः सात साल पहले लिया था, यू के से मंगाया था. एक कैप का कॉस्ट एक लाख था तब, बट I think अभी वो कम हो गया है.
ममता प्रसाद जी, केमोथेरेपी का एक, एक उपचार का एक्सपेंस कितना हो जाएगा?
ये केमोथेरेपी ये डिपेंड करता है कौन से ना डायग्नोसिस का केमोथेरेपी है. जिस डायग्नोसिस के हिसाब से सीरीज ऑफ साइकिल्स होता है, वन साइकिल, टू साइकिल, एक साइकिल के तीन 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 साइकिल और उस पर ट्वेंटी वन डेज का गैप. तो it start from सात से आठ हज़ार से लेके पंद्रह हज़ार, बीस हज़ार, एक लाख, इसके हिसाब से एवरेज होता है.
वो दवाई के दवाई के हिसाब से कोई एक साइकिल नहीं आता. ये कैंसर के लिए ये कीमो है, ये कैंसर के लिए अलग कीमो है.
मिनिमम कितना हो, मिनिमम और मैक्सिमम कितना?
नहीं, देखो, कैंसर भी बहुत सारे हैं ना, पचास सौ से ज़्यादा कैंसर है, तो ऐसा मिनिमम मैक्सिमम नहीं बोलते.
ऐसा आप बता नहीं सकते.
कभी कभी हम टैबलेट कीमो देते हैं, पचास रुपए का रहता है.
हम्म.
हम्म
कभी कभी हम फॉलफॉक्स देते हैं, जो इक्कीस दिन का साइकिल है वो पच्चीस हजार तक जाता है, वो एक साइकिल का कॉस्ट है. तो ऐसा कोई ये नहीं है कि हर बॉक्स में फिट हो जाएगा. तो कुछ ऐसा है, कैंसर के हिसाब से कॉस्ट बदलता रहेगा.
इसके उपचार के हिसाब से।
यस, सात हजार का है, दस हजार का है, पंद्रह हजार का है, तो हर चीज़ चेंज होता रहता है.
हम्म.
देखो, मैं सिर्फ इतना कहना चाहूँगा कि कैंसर ट्रीटमेंट में चार पहिए रहते हैं. एक है डॉक्टर, एक है पेशेंट, एक है हॉस्पिटल और चौथा पहिया है पैसा. पैसे के बिना कैंसर का ट्रीटमेंट नहीं होएगा. आ, हम क्या करना चाहते हैं कि जितना कम से कम, कोई हर्निया का ऑपरेशन नहीं है, इसमें कीमो लगता है, रेडिएशन लगता है, ऑपरेशन लगता है, तो इसमें पेशेंट का बहुत खर्चा होता है.
हम्म.
जितना उसने बचाया है वो सब, तो हम कुछ
हम्म. सेविंग पूरा.
खत्म हो जाता पूरा सर
हम भी मदद करना चाहते हैं, क्योंकि हॉस्पिटल में हॉस्पिटल का भी खर्चा होता है, दवाई में खर्चा होता है, नर्सिंग स्टाफ है, बहुत जगह पे खर्चा होता है. और आपको अगर लग्जरी ट्रीटमेंट भी चाहिए, ये भी चाहिए, वो भी चाहिए, इसमें बहुत खर्चा होता है. सो हम क्वांटिटी के साथ क्वालिटी देना चाहते हैं.
हम्म.
इस पे मंगेश सर का बहुत बड़ा कंट्रीब्यूशन रहेगा. अगर हम सीएम फंड से जितना हम निकाल हम पैसा मिल सकता है पेशेंट के ट्रीटमेंट के लिए, it will be really helpful. Yes, patient will also have to pay because patient को तंबाकू खाने के लिए पैसा है, बट कैंसर के लिए ट्रीटमेंट के पैसा नहीं है, ऐसा तो नहीं हो सकता है.
हम्म.
तो हम चाहते हैं कि पेशेंट थोड़ा दे, गवर्नमेंट भी हेल्प करेगा, हम भी हेल्प करेंगे, हम भी अपना रेट्स कम करेंगे.
हम्म. हम्म.
तो ये एक तरीके का हमारा आइडिया है.
लेकिन मंगेश सर ने बोला है पचास हजार तक अ, देगा।
का बढ़ा के एक लाख किया.
हम्म.
See, it is addition. आप आप आउट ऑफ कॉन्टेक्स्ट मत लो. सर सर मदद करेंगे, पेशेंट मदद करेगा, हम भी अपना कॉस्ट कम करेंगे, ऐसा करके हम सब कॉस्ट कम करेंगे.
हम्म.
सिर्फ वो पचास हजार पकड़ के मत पकड़ो कि उसमें ट्रीटमेंट हो जाएगा.
हम्म.
It is a contributing thing.
<laughs> हम्म.
Okay.
Yes, thank you.
Chemo cap आहे ही तुम्ही प्रथम इथे पाहिली.
हो हो.
तुम्हाला आवडली तर म्हणताय.
राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेली दोन वर्ष दोन महिन्यांमध्ये तब्बल तीनशे एकवीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित झालंय. यामुळे सुमारे चाळीस हजारपेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला यश आलंय. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी हे विनम्रतापूर्वक सांगू इच्छितो की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्ज करण्याची, अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क असून या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल नव्यानं अंगीकृत करण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निशुल्क आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामध्ये अर्ज करण्यासाठी आता अगदी मंत्रालयात याची देखील आवश्यकता नाही. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आपण सुरू केला आहे. हा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट, शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर आपल्याला एक लिंक प्राप्त होईल एस एम एसद्वारे आणि तो एस एम एस ओपन केला, ती लिंक ओपन केली की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. हा.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.